एक मिनिट हां. हॅलो.
हां, बोला सर.
बरं, लग्नाचं आहे कोण?
अ, लग्नाचं मी स्वतःच आहे सर.
तुम्ही स्वतःच आहात ना? बरं. आणि पहिलं लग्न वगैरे झालं होतं का?
हो, पहिलं लग्न वगैरे माझं झालेलं होतं.
हां, मुलं?
अ, मला दोन मुलं आहेत.
हां हां हां.
एक डिप्लोमा करतोय आणि एक आत्ता दहावीला आहे.
दहावीला आहे. हां हां हां. बरं बरं. आणि ठीक आहे, म्हणजे मोठी मुलं आहेत. बरं.
हो हो, मुले आहे.
आणि तुमची जात कुठली?
अ, मी माझी जात गोंधळी, देवीची गोंधळी.
देवळीची गोंधळी वगैरे. हा, एकोणीसशे कितीमधले आहात?
अ, मी पंधरा चार एकोणीसशे शहात्तर मधला माझा जन्म आहे.
शहात्तरमध्ये. आणि राहताय कुठे?
अ, राहायला मी चिंचवड गावामध्ये आहे, पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवड. आणि मूळ कुठले?
अ, तशी चौथी पिढी तिथे चालू आहे. आता मूळ गाव मला माहितीच नाहीये.
होय काय? बरं बरं, असू देत. आणि शिक्षण काय झालं आहे?
अ, शिक्षण माझं बारावी झालंय, वेल्डर.
हां हां हां. वेल्डिंग, हां, वेल्डिंग केलं आता. हां, बरं. आणि मग इन्कम किती असेल?
इन्कम आता ह्या कंडिशनला माझं म्हणजे मी देवीच्या गोंधळाचे कार्यक्रम करतो.
हां
हा, तर ते म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कार्यक्रम असतात आणि अ, लग्न सराईमध्ये एप्रिल, मे, जून असे कार्यक्रम असतात.
हां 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 हां.
मग याचं इन्कम माझं थोडंसं वेगळं होतं. आणि आत्ता माझं स्वतःचं घर आहे इथे.
हां हां हां.
हा, आणि तीन मजल्याची माझी स्वतःचं घर आहे.
तीन मजली. हां.
हा, तीन मजली. आणि दोन मजल्याचं घर जे आहे ते भाड्याने दिलेलं आहे.
बरोबर बरोबर.
तिथे one R K one R K काढलेलं आहे.
हां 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 हां. बरं, ठीक आहे. म्हणजे टोटल इन्कम किती होतं?
टोटल इन्कम मंथली कसं तीस हजार रुपये जातं माझं संपूर्ण.
हो ना, बरं बरं. हां, ठीक आहे.
हो, रूमचं भाडं आणि कार्यक्रम करून.
हो हो हो. आणि हे घर तुमच्याच नावावर आहे ना?
हो, हे घर आमच्या वडिलांपासून आमच्याच नावावर आहे.
होय ना, हां, बरं. आणि भावंड किती तुम्ही?
अ, भावंड आम्ही मी एकटाच आहे.
हां, बहीण भाऊ काय कोण नाही?
तीन बहीण. भाऊ वगैरे नाहीये मला.
बहीण?
तीन बहिणी आहेत, त्या पुण्यामध्ये दिलेल्या आहेत.
बरं बरं. हां हां.
तिन्ही वेल सेटल आहेत व्यवस्थित.
आई आई वडील आहेत?
अ, नाही, वडील माझे दोन हजार एक मध्ये गेले. आणि एक आई माझी आता दोन हजार चोवीस मध्ये गेली.
दोन हजार चोवीसमध्ये, ओके. बरं. आणि हे ठीक आहे. मिसेसचं काय झालं होतं?
मिसेसचं माझं म्हणजे फुफ्फुसांना त्यांना प्रॉब्लेम झालेला होता.
हां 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 हां.
त्यामुळे ते लंग ट्रान्सप्लांट होतं त्यांचं.
हां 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 हां.
हा, तर बरेचसे प्रयत्न केले मी त्यामागे.
बरं.
अ, साधारणतः वीस पंचवीस लाख रुपये घालवले मी.
हां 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 हां.
पण ते नाही हाती लागलं, यश नाही आलं माझ्या हाताला तेवढं.
बरोबर बरोबर.
त्यामुळे वडील वडील दोन हजार एक मध्ये आणि त्याच्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये मिसेस गेल्या
हां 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 हां.
आणि मिसेस गेल्यानंतर आठ महिन्यांनी आई पण माझी देवाघरी गेली.
बरोबर. हां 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 हां.
त्यामुळे घरामध्ये आम्ही तिघे जणच असतो.
हो, दोन मुलं आणि तुम्ही. दोन्ही मुलगी आहेत का की?
एक दोन्ही मुलगीच आहे मला.
होय ना, हां बरं. ठीक आहे, चालेल. आता ठीक आहे, मुलगी कशी असावी?
मुलगी म्हणजे एक साधारणतः वयाने एक किंवा दोन वर्षाची मोठी असली तरी चालेल, पण समजूतदार पाहिजे.
समजूतदार पाहिजे, बरं. आणि घटस्फोटित वगैरे चालेल ना? घटस्फोटित विधवा?
हो चालेल, फक्त अपत्य नसावं तिला.
हां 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 हां, ठीक आहे ठीक आहे.
कारण पुन्हा म्हणजे एक अपत्याची जबाबदारी नाही ना मी घेऊ शकत तेवढी सर.
हां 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 हां.
ऑलरेडी दोन अपत्य मला आहेत ना.
बरं बरं.
हो, गरीब असली तरी चालेल, शिक्षण कमी असलं तरी चालेल,
ठीक आहे. बरं बरं बरं.
जेणेकरून बाबा की व्यवस्थित आपलं मन मिळावून राहिलं तर आम्ही तिघे जणच आहोत, मग ती एक चौथी व्यक्ती होईल माझ्याकडे.
ब बरं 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 बरं.
व्यवस्थित फक्त हवं आहे मला.
बरोबर. हां हां हां. ठीक आहे, चालेल. आणि ओके. माझ्या भावंडांनो इकडे लक्ष द्या. हा जो मुलगा आहे, या मुलाच्या आवाजात मी रेकॉर्डिंग केलेलं आहे. डायरेक्ट नवरा मुलगा बोलतो आहे. हे खरं स्थळ आहे. त्यां वेलसेटल आहेत ते लोकं आणि तीन मजली त्यांची इमारत आहे. दोन मजले त्यांनी भाड्याने दिलेले आहेत. म्हणजे स्था म्हणजे कामधंदा नाही केला तरी आरामात जगू शकतात, असं काही नाही आहे. आणि पिंपरी चिंचवडमध्ये आहेत ते. तर एकोणीसशे शहात्तरमधले आहेत. मग त्या अनुषंगे जर मुलगी समजा दोन वर्षांनी मोठी असेल तरी चालेल किंवा त्या दरम्यान अशी जी कोण वधू असेल त्या वधूने यांना कॉल करायचा आहे. त्यांचा नंबर दिलेला आहे. ब्ल्यू चौकोन जो दिसतो आहे त्याच्यामध्ये नवरा मुलाचा संपर्क, तो त्यांचा नंबर आहे डायरेक्ट. त्या नंबरवरती डायरेक्ट संपर्क साधायचा आहे आणि त्यांच्याशी बोलायचं आहे. सविस्तर माहिती तुम्हाला काय पाहिजे ती त्यांची विचारायची, तिथे जाऊन प्रत्यक्षात बघायचं. त्याशिवाय त्यांचं बायोडाटा म्हणा किंवा इतर गोष्टी हव्या असतील तर त्यांच्याशी संपर्क साधून ते घ्यायचे आहेत आणि एकमेकांनी मीटिंग करायची आहे. लवकरात लवकर लग्न जुळवायला पाहिजे हा माझा उद्देश आहे. तर मी जी स्थळं सांगतो ती पूर्णपणे खरी असतात, शक्यतो खरी असतात, पण तरीसुद्धा तुम्ही खात्री करणं गरजेचं आहे, कारण एखादं अपघात होऊ शकतो. तर मी प्रत्येक स्थळांचे जे स्थळं मी जाहिरातद्वारे लोड करत असतो त्या स्थळांचे कॉन्टॅक्ट नंबर शेअर करतो. म्हटल्यानंतर प्रत्येकाच्या गरजेचा मी व्हिडिओ टाकत असतो. त्यामुळे कसं तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला मी कायम दिसत राहीन. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जी स्थळं असतात ती पूर्ण खात्रीशीर असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी फसवणुकीचे प्रकार घडत आहेत. आणि इथे माझा चेहरा मी दाखवतो आहे प्रत्येक वेळी, माझा जो प्रत्येक व्हिडिओमध्ये जो चेहरा दिसतो आहे तो माझा स्वतःचा आहे. मी अमोल गावडे बोलतो आहे. माझा स्वतःचा चेहरा वापरला आहे. का वापरला आहे? कारण बरेच फेक व्हिडिओ असतात, त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. कारण तुम्ही ब आर्थिक नुकसान तर होणारच तुमचं, त्याशिवाय तुमचं म्हणजे अब्रू पण जाऊ शकते. त्यासाठी पूर्ण खात्री करूनच भानगडीत पडा. सहजासहजी असा कोणावर विश्वास ठेवायचा नाही. आणि हे जे म्हणजे मॅट्रोमनीमध्ये बरेच धंदे असे चालले आहेत चुकीचे, मी त्याविषयी बरेच व्हिडिओ पण टाकले आहेत, ते तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येईल. हे जे स्थळ आहे हे पिंपरी चिंचवडमध्ये आहे. मग त्या अनुषंगे ज्यांना ज्यांना पिंपरी चिंचवड चालतं अशा गरजू महिलांनी यांना संपर्क साधायचा आहे. आणि त्यांना दोन मुलं आहेत हे लक्षात घ्या, त्यांनी व्हिडिओत सांगितलं आहे तसं, पण तरीसुद्धा तुम्ही त्यांच्याशी बोलून चौकशी करा, एकमेकांशी भेटा आणि भेटल्यानंतर तुम्हाला बरीच काही माहिती समोर समोर मिळेल. भेटण्याचा प्रयत्न करा. लवकरात लवकर लग्न होऊ देत एवढी इच्छा. धन्यवाद.